मी Vasudha Dhamankar. माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आत्तापर्यंत बरेच व्हिडिओ केले आणि ते तुम्हाला आवडत आहेत, तुम्ही बघतायत, हे बघून आता माझा पण उत्साह वाढलेला आहे. तर मी आज एक अजून एक छोटासा असा व्हिडिओ करते. आपल्याला ताटामध्ये जेवायला बा म्हणजे बाजूच्या वेळेला कोशिंबीर लागते ना बाजूच्या साईडला, तर ती कोशिंबीर सोप्यात सोपी पटकन करणारी अशी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. कोबीची पचडी. इकडे आता कोबीची पचडी, त्याचं मी साहित्य दाखवते. हा चिरलेला बारीक चिरलेला कोबी, मिरच्या, कोथिंबीर, मीठ, साखर, लिंबाचा रस आणि फोडणी, एवढं हे साहित्य आहे. आता मी करून दाखवते. असा याच्यात कोबी घ्यायचा, याच्यात चवीप्रमाणे मिरच्या घालायच्या आपल्या, अशा मिरच्या कापून घालायच्या, फार बारीक नाही फार मोठ्या नाही, कोणाला तिखट हवे असेल जास्त तिखट जसं असेल तसं. थोडंसं मीठ, थोडी साखर, हा लिंबाचा रस घालते आता याच्यात. त्या कोबीप्रमाणे घालायचा, आपल्याला आंबट जास्त नाही घालायचा, आंबटपणा येण्यासाठी फक्त. हा कोबी चिरून किंवा किसून घेतला तरी चालतो, ज्याला जसा हवा तसा घ्यायचा बारीक. आणि ही फोडणी घातली आहे. अशा तऱ्हेने कोबीची पचडी केलेली आहे, ती तुम्ही बघा, करून बघा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आवडली असेल तर मला सांगा.